ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. हिरण्यगर्भ सूक्ताचा सहावा मंत्र आहे, यं क्रंदसी अवसा तस्तभाने अभ्यैक्षेतां मनसा रेजमाने यत्राधि सूर उदितो विभाति कस्मै देवाय हविषा विधेम. क्रंदसी याचा अर्थ आहे द्यावा पृथ्वी, स्वर्ग आणि पृथ्वी. तैत्तिरीय ब्राह्मणात म्हटलंय, यद अरोदित तदनयोः रोदस्त्वम. प्रजापतीच्या क्रंदनाने किंवा रोदनाने द्यावा पृथ्वी उत्पन्न झाले, म्हणून यांना क्रंदसी किंवा रोदसी म्हटले जाते. मंत्रातील अवसा पदाचा अन्वय तस्तभाने या पदाकडे होतो. तस्तभाने आणि रेजमाने ही द्यावा पृथ्वीची विशेषण आहेत. अवधातू रक्षणार्थक आहे. अवसा याचा अर्थ रक्षणासाठी, सर्व भूतमात्रांच्या रक्षणासाठी. तस्तभाने येथील स्तंभधातू स्थैर्य निदर्शक आहे. तस्तभाने द्विवचन आहे, त्याचा अर्थ ज्या दोघांचे स्तंभन केले आहे, ज्या दोघांना स्थिरता दिली आहे असे द्यावा पृथ्वी. रेजमाने यातील रेज धातू दीप्ती अर्थाचा आहे. रेजमाने अर्थात जे प्रकाशमान दीप्तिमान आहेत असे द्यावा पृथ्वी. त्या द्यावा पृथ्वींनी अर्थात तत्तत् अभिमानिनी देवतांनी ज्या प्रजापतीला मनसा अर्थात बुद्धीने, ईक्ष जाणणे या अर्थाचा धातू आहे, अभ्यैक्षेताम दोघांनी जाणले. द्यावा पृथ्वीच्या अभिमानिनी देवतांनी बुद्धीच्या सहाय्याने प्रजापतीला जाणले. या प्रजापतीमुळे आपली स्थिती आहे, हा रक्षणकर्ता, पालनकर्ता, नियंत्रक आहे असे जाणले. यत्र अर्थात ज्याच्या अधिष्ठानाने, आधाराने सूर म्हणजे सूर्य उदितः विभाती उगवतो आणि शोभून दिसतो, प्रकाशमान होतो, अशा प्रजापतीला हवी देऊन आम्ही त्याची उपासना करतो. मंत्राचा परिनिष्ठित अर्थ आहे, भूतमात्रांच्या रक्षणासाठी ज्यांना स्थिरता दिली आहे अशा दीप्तिमान द्यावा पृथ्वींनी ज्याला आपल्या बुद्धीने जाणले, ज्याच्या आधाराने सूर्य उगवतो आणि प्रकाशमान होतो, अशा प्रजापती देवतेला हवी देऊन आम्ही त्याची उपासना करतो.
हिरण्यगर्भ सूक्ताचा सातवा मंत्र आहे आपोह यद बृहतीर्विश्वमायन गर्भं दधाना जनयंतीरग्निं ततो देवानां समवर्ततासुरेकः कस्मै देवाय हविषा विधेम. हिरण्यगर्भाने सृष्टीला साधनभूत रई आणि प्राण असे द्वंद्व उत्पन्न केले. त्यातील बलस्वरूप प्राणाचे विवेचन सहाव्या मंत्रापर्यंत केले. या मंत्रात रईचे वर्णन आहे. रई, आप, सोम, उदक, चंद्र, अन्न या सर्व संज्ञांनी रईचाच निर्देश होतो. या मंत्रात रईचा आप शब्दाने निर्देश केला आहे. त्या आपापासून उत्पत्ती प्रक्रिया सांगितलेली आहे. गर्भंतधाना हिरणमय अंडाचा अर्थात प्रजापतीचा गर्भ धारण करणारे आप, अग्निम जनयंती ही अग्नी उत्पन्न करणारे आप, आपाने अग्नी उत्पन्न केला. इथे अग्नी हा उपलक्षणात्मक निर्देश आहे, त्याने सर्व भूतांचा निर्देश होतो. तैत्तिरीय उपनिषदाच्या ब्रह्मवल्ली अध्यायाच्या पहिल्या अनुवाकात आत्म्यापासून भूतांची उत्पत्ती वर्णन केली आहे. तस्माद् वा एतस्मात् आत्मनः आकाशः संभूतः आकाशाद् वायुः वायोरग्निः अग्नेरापः अद्भ्य पृथिवी. त्या या आत्मतत्वापासून आकाश उत्पन्न झालं. आकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून आप आणि आपापासून पृथ्वी उत्पन्न झाली. प्रजापतीचा गर्भधारण करणाऱ्या आप अर्थात रईने सर्व भूतांची उत्पत्ती केली. त्या आपाचे विशेषण आहे बृहती अर्थात महान, व्यापक. किती महान? विश्वम आयन, संपूर्ण विश्वाला व्यापणारे आप. कारण हे नेहमी कार्याला व्यापून राहतं. भूतमात्रांची उत्पत्ती करणारे, भूतमात्रांचे कारण असलेले आप आपल्या कार्यरूप विश्वाला व्यापून राहतं. त्याच आपापासून, त्याच गर्भभूत प्रजापतीपासून देवानाम असुः समवर्तत. देवानाम देवांचा, उपलक्षणानं देव इत्यादी सर्व प्राणीमात्रांचा. असुः म्हणजे प्राण, अर्थात प्राणस्वरूप प्राणात्मक लिंगदेह उत्पन्न झाला. हिरण्यगर्भरूप समष्टी सूक्ष्मदेहामध्ये ज्याप्रमाणे प्राणाच्या विभूती सर्व देवता आहेत, त्याप्रमाणे प्राणीमात्रांमध्ये इच्छाशक्तिमान मन, ज्ञानशक्तिमान बुद्धी, क्रियाशक्तिमान प्राणादी पंचवायू, ज्ञानाची साधने ज्ञानेंद्रिये, कर्माची साधने कर्मेंद्रिये, रई स्वरूप आकाशादी सूक्ष्म भूतमात्र आहे. हा व्यष्टी सूक्ष्मदेह किंवा लिंगदेह आहे. ज्या प्रजापतीपासून ही सर्व उत्पत्ती झाली त्या प्रजापतीला हवी अर्पण करून आम्ही त्याची उपासना करतो. मंत्राचा परिनिष्ठित अर्थ आहे महान विश्वव्यापक हिरण्यगर्भाचा गर्भ धारण करणारे, अग्नी इत्यादी भूतमात्र उत्पन्न करणारे जे आप आहे त्यापासून देवादी प्राणीमात्रांचा प्राणस्वरूप लिंगदेह उत्पन्न झाला. ज्या प्रजापतीपासून ही सर्व उत्पत्ती झाली त्या हिरण्यगर्भरूप प्रजापतीला हवी अर्पण करून आम्ही त्याची उपासना करतो. हिरण्यगर्भ सूक्ताचा आठवा मंत्र आहे, यश्चिदापो महिना पर्यपश्यत दक्षंतधाना जनयंतीर्यज्ञम यो देवेष्वधिदेव एका आसीत कस्मै देवाय हविषा विधेम. यज्ञं जनयंतीही, आप अर्थात रईने यज्ञाच्या द्वारा संपूर्ण विश्व उत्पन्न केलं. यज्ञ याचा अर्थ आहुतीरूप रईवर प्राणाचे कार्य होऊन पुन्हा रईचे पोषण, रईचा विस्तार. हिरण्यगर्भाच्या अंतर्गत रई आणि प्राण यांच्या प्रक्रियांमुळे संपूर्ण विश्व उत्पन्न होते. मंत्रातील यज्ञ या पदाने या उत्पन्न होणाऱ्या विश्वात्मक विकारांचा निर्देश केलाय. असा यज्ञ उत्पन्न करणारे आप आहे. दक्षंतधाना या उत्पत्तीच्या प्रक्रियेमध्ये हिरण्यगर्भापासून ज्ञानशक्तिमान ऋषी आणि क्रियाशक्तिमान मनु प्रथम उत्पन्न झाले. त्यामध्ये दक्ष हा एक प्रजापती आहे. दक्षते सृष्टीप्रवृद्धये समर्थो भवती इति दक्षः अशी दक्षपदाची निरुक्ती आहे. सृष्टी करण्यासाठी समर्थ असतो तो दक्ष. प्रपंचरूपाने विश्वरूपाने वर्धिष्णू वाढत जाणाऱ्या अशा दक्ष प्रजापतीला धारण करणारे आप. यश्चित महिना पर्यपश्यत, महिना अर्थात महिम्ना, आपल्या महात्म्याने ज्याने त्या आपाला सर्व बाजूंनी पाहिले. यहा देवेषु अधिदेवः एकः, जो सर्व देवांमध्ये अधिदेव अर्थात देवांचाही ईश्वर अर्थात नियंता आहे, एकच अद्वितीय आहे. अशा हिरण्यगर्भ प्रजापतीला आहुती देऊन आम्ही त्याची उपासना करतो. मंत्राचा परिनिष्ठित अर्थ आहे, यज्ञाने उपलक्षित सर्व विश्व उत्पन्न करणारे, विश्वरूपाने वर्धिष्णू प्रजापतीला आपल्यामध्ये धारण करणारे आप, ज्याने स्वतःच्या महात्म्याने सर्वतः जाणले आहे, जो देवांचाही नियंत्रक आहे, जो अद्वितीय आहे, अशा हिरण्यगर्भ प्रजापतीला आहुती देऊन आम्ही त्याची उपासना करतो. हिरण्यगर्भ सूक्ताचा नववा मंत्र आहे, मानो हिंसी जनिताय पृथिव्या यो वा दिवं सत्यधर्मा जजान यश्च आपश्चंद्रा बृहतीर्जजान कस्मै देवाय हविषा विधेम. मानो हिंसीत, तो हिरण्यगर्भ प्रजापती आम्हाला मारक, घातक, बाधक न होवो. य पृथिव्याः जनिता, जो पृथ्वीचा जनक आहे. यो वा दिवं जजान, ज्याने द्युलोक अंतरिक्ष उत्पन्न केले आहे. पृथ्वी शब्दाने पृथ्वी आणि सात अधोलोकांचेही ग्रहण होते. द्यू शब्दाने अंतरिक्ष आणि सहा ऊर्ध्व लोकांचे ग्रहण होते. अर्थात ज्याने चौदा भुवनात्मक ब्रह्मांड उत्पन्न केले आहे, जो सत्यधर्म आहे. धर्म म्हणजे धारण, विश्वाचे धारण करणे हे ज्याचे सत्य अर्थात स्वरूप आहे.
यश्च आपश्चंद्रा बृहती जजान. चंद्र म्हणजे आल्हादक, ज्याने आल्हादक असे महान आप उत्पन्न केले त्या हिरण्यगर्भ प्रजापतीला आहुती देऊन आम्ही त्याची उपासना करतो. मंत्राचा परिनिष्ठित अर्थ आहे, तो हिरण्यगर्भ प्रजापती आम्हाला विनाशक न होवो. ज्याने पृथ्वी, अंतरिक्ष इत्यादी ऊर्ध्वलोक, अतलवितलादी अधोलोक उत्पन्न केले आहेत, ज्याने आल्हादक महान आप उत्पन्न केले आहे, अशा प्रजापतीला हवी अर्पण करून आम्ही त्याची उपासना करतो. हिरण्यगर्भ सूक्ताचा दहावा मंत्र आहे, प्रजापते न त्वद एतान्यन्यो विश्वाजातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयं स्याम पतयो रयीणाम. एतानी म्हणजे वर्तमानकालीन, विश्वा अर्थात संपूर्ण सर्व, जातानी म्हणजे उत्पन्न झालेले भावपदार्थ, परिबभूव म्हणजे व्यापून राहणे. मंत्राचा परिनिष्ठित अर्थ आहे, हे प्रजापते, तुझ्याहून अन्य कोणीही या वर्तमानकालीन अस्तित्वात असणाऱ्या परिदृश्यमान सर्व भूतमात्रांना व्यापून राहत नाही. यत्कामास्ते जुहुमहा, ज्या फलाची इच्छा करणारे आम्ही तुला हवी अर्पण करतो, तन्नो असतो ते फल आम्हाला प्राप्त होवो, आम्ही रई अर्थात धनाचे पती स्वामी होवो. अशा प्रकारे हिरण्यगर्भ सूक्तामध्ये समष्टी सूक्ष्म देहाचं विवेचन केलेलं आहे. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न सूचना खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझ्याशी टेलिग्रामवर संपर्क साधा. धन्यवाद.